या ठिकाणी केंद्रीय निबंधक सहकारी संस्था यांच्या उपायुक्तांनी त्या ठिकाणी अवसायक नेमला आहे, त्यांच्या दप्तराचा ताबा देखील त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि ह्या सर्व गोष्टी तपासून ठेवीदारांचे पैसे ज्या ज्या पद्धतीने टप्प्याटप्प्याने वापस त्या ठिकाणी करण्याचं ठरवलेलं आहे.
सोळुंके साहेब, नाव आहे त्यांचं. सन्माननीय सदस्य सुरेशजी साहेब.
महोदय, अध्यक्ष महोदय, माननीय राज्यमंत्री देवेंद्र भोयार साहेब उत्तर देत आहेत. सॉरी, पंकज भोयार साहेब, पंकज भोयार साहेब हे उत्तर देत आहेत. हा जो प्रश्न बबनरावजी यांनी उपस्थित केलेला आहे, हा खोतकर साहेब त्याच्यावरती बोलले. संपूर्ण मराठवाड्यामध्ये ही जी फसवणूक आहे अध्यक्ष महोदय, 5,000 कोटी रुपयांची फसवणूक आहे. जवळपास 16 लाख याचे लाभार्थी म्हणजे 16 लाख लोकांच्या ठेवी आहे. ही ज्ञानराधा एक झाली, जिजाऊ आहे, राजस्थानी मल्टी स्टेट आहे, आणखी एक स्टेट आहे. MPDAचं त्यांनी जो प्रश्न विचारला तर जिजाऊ मल्टी स्टेटवरती माझ्याच पत्रावरती आपण आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी सही करून त्यांचा MPDA झाला. बाकीचा आता राजस्थानीचा MPDA राहिला आहे, त्याच्यानंतर ही ज्ञानराधाचा सुद्धा राहिलेला आहे. माझी विनंती आपल्याला, त्या राजस्थानीचे तर अजून फक्त चेअरमन एकटा पकडलाय आणि जेलमध्ये घातलाय, 300 कोटीची फसवणूक आहे. बाकीचे संचालक सगळीकडे फिरतायत, त्यांचे व्यवसाय चालू आहेत, सगळं चालू आहे. या ज्ञानराधा मल्टीस्टेटमुळं अध्यक्ष महोदय संपूर्ण मराठवाड्यामध्ये 26 लोकांनी आतापर्यंत आत्महत्या केल्या. 26. त्या 26 पैकी बीडमधली एक आत्महत्या आहे. त्या तरुण मुलानं, 29 वर्ष वयाच्या मुलानं बिंदुसरा प्रकल्पामध्ये जाऊन बुडी घेऊन स्वतःचा जीव दिलाय. जालन्यामध्ये जीव दिले गेलेत, हिंगोलीमध्ये असाच प्रकार आहे, नांदेडमध्ये असाच प्रकार आहे. 8च्या 8 जिल्हे फसले गेलेले आहेत. त्याच्यात मराठवाड्यातला एकही जिल्हा राहिलेला नाही. फक्त एक पंढरपूरला एक शाखा आहे आणि एक पुण्याला शाखा आहे, बाकी सगळ्या शाखा आहे आमच्या मराठवाड्याला आहेत. आणि हा सुरेश कुटे हे यांचं वागणं, तेलाचा धंदा होता, तेलाच्या धंद्यातून हे दुधाच्या धंद्यात गेला, दुधाच्या धंद्यातनं आणखी कोणत्या धंद्यात गेला. सुरेश कुटेच्या बायकोला पुढं 3 गाड्या आणि पाठीमागं 3 गाड्या म्हणजे प्रोटेक्शनसाठी होत्या. इतके शानमध्ये हे लोक वागले.
मर्सिडीज गाड्या, लिजंडर, फजंडर, जे काय कोणत्या नवीन कंपन्या आहेत, ज्या मला वाटतं या सभागृहातल्या सुद्धा काही लोकांनी त्या वापरल्या नसत्या ना, अशा गाड्या वापरायचे. आणि ह्या लोकांनी फसवणूक इतकी भयानक केलेली आहे. मी पंकजींना विनंती करतो, पंकज हा प्रश्न फार गंभीर आहे. याला केंद्रीय बोट काय दाखवलं जातं, जे बबनराव लोणीकर साहेब म्हणले तेच, कोणी काय म्हणतं याचं रजिस्ट्रेशन आमचं नाही, केंद्राचं आहे. मग ज्या वेळेस याच्या परवानगीला जाते त्यावेळेस राज्य सरकारच्या सहकार आयुक्ताची परवानगी NOC असल्याशिवाय आता केंद्र सरकार त्याला मान्यता देत नाही. सहकार आयुक्त आपला सहकार आयुक्त, मग आपली जबाबदारी आहे. हे थोडं तिडकं नाही, 3000 कोटी नाही, 3700 कोटी रुपयाची फसवणूक एकट्या आमच्या इथं एक या म्हणजे लोकांची ही झालेली आहे संघटना, सचिन उबाळे म्हणून त्याचा एक लहान मुलगा येतो, पण प्रयत्न करतोय. त्याच्याकडे जे कलेक्शन झालेले लोकांनी जे आणून दिलेले ते 3700 कोटी रुपये एकटा ज्ञानराधाचे आणि 1300 कोटी इतर शाखांचे, असे 5000 कोटी रुपये गेले. याच्या बाबतीमध्ये तातडीनं आपण आणि माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय अमित शहा साहेब यांच्याशी बोलून, कारण हा प्रश्न तिथपर्यंत गेल्याशिवाय सुटणार नाही हे आम्हाला पण जाण आहे त्याची, कारण राज्य सरकार म्हणणार नाही की आम्ही पैसे भरतो यांचे, पण किमान यांच्या जे जप्त केलेले प्रॉपर्टीज आहेत ते तुम्हीच सांगताय किती जप्त केले आतापर्यंत, तुमच्या हाती किती पैसे आलेत, 1000 कोटी आलेत का? मग 1000 कोटी आले तर एक विनंती आहे ना आमची पंकजजी, एक काम करा, त्यातले सगळ्यात लोवेस्ट जे ठेवीदार असतील, सगळ्यात लोवेस्ट 5,000, 10,000, 25,000, 20,000, ते बी त्याला बीड जिल्हा म्हणून नाही, पूर्ण मराठवाड्यातले जे कोणते असतील सगळ्यात कमी ठेवीदार जे आहेत ते 1000 कोटी लोकांना तर देऊन टाका ना, तेवढे पहिल्यांदा तेवढे पैसे देऊन टाका. आणि आपण आणि मुख्यमंत्री महोदय आणि मराठवाड्यातले आम्ही सगळेजण यायला तयार आहेत. या बाबतीमध्ये कोणी यायला तयार होणार नाही असं नाही, कारण यांच्या शाखा बंद पडताना जालनामधल्या मंठा आणि परतूरमध्ये तर मला वाटतं यांना झोडून शाखा बंद केलेल्या आहेत लोकांनी बदडून, पण ते आता खालच्या कर्मचाऱ्यांना बदडून आणि हे करून काय होणार, काठ्यानं मारलं, काही जणांवरती गुन्हे सुद्धा दाखल झाले. हा फार म्हणजे विचित्र प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून आपण हे पहिले 1000 कोटी जर गोळा झाले असतील तर ते लगेच रिलीज करून त्या त्या शाखामधले सगळ्यात छोटे जे ठेवीदार आहेत त्यांना तेवढे 1000 कोटी देऊ. याच्यामुळं मुलीबाळींचे लग्न अडकले, मंत्री महोदय, कुणाच्या संसाराचं सगळं उद्ध्वस्त झालेत, मुलाबाळांच्या फीस देता येणार. आणि जे ज्येष्ठ नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिकांनी सुद्धा व्याजाच्या हव्यासापोटी किती व्याज द्यावा मंत्री महोदय? 23% व्याज देतो म्हणून फसवणूक केली गेली. 23%. आता 23% व्याज मिळतंय म्हणून इकडल्या बँकेतले काढायचे चालले ज्ञानराधा. आम्ही त्यावेळेस म्हणायचो अरे किधर चले, म्हणले इकडं. मग आम्ही म्हणलं कशामुळे जातात? ते म्हणले हे रतन खत्रीच्या मटक्यापेक्षा सुद्धा भारी आहे, तिकडं जेवढा व्याज मिळत नाही तेवढा रेट मिळतोय. 23.8% आम्ही तुम्हाला व्याज देऊ, अशा प्रकारच्या वल्गना या लोकांनी केल्या. माननीय मंत्री महोदय, ह्याची तेलाची फॅक्टरी गेली, याचं गुड कोणतं दूध होतं, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंगची बी गुड बॅड मॉर्निंग झाली, त्याचं वजवाटोळं झालं. परंतु माझी विनंती एकच आहे स्पेसिफिक की पहिल्यांदा 1000 कोटी रुपये जे लोवेस्ट लोक असतील त्यांना आपण वाटण्यासाठी रिलीज करावं. माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलावं. तेवढे 1000 कोटी रुपये जरी झाले तरी यातला जवळजवळ 30% 40% भार कमी होईल. आणि आपण लवकरात लवकर माननीय मुख्यमंत्री महोदयांशी बोलून केंद्रीय रजिस्ट्रार आणि अमित शहा साहेब यांची लवकरात लवकर बैठक आपण कधी लावणार एवढं सांगा, म्हणजे हे ठेवीदार सगळे सुटतील.
सभागृहातल्या सर्व वरिष्ठ सदस्यांच्या भावना लक्षात घेता हा विषय दोन विभागाशी निगडित आहे. एक म्हणजे सहकार विभाग, परंतु दुर्दैवानं मी आधी सांगितल्याप्रमाणे सदर जेवढ्या मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह संस्था आहे ह्या केंद्रीय रजिस्ट्रारच्या अंतर्गत त्या ठिकाणी येतात. तरी देखील ऐका ऐका माझं उत्तर ऐकून घ्या. असं असताना देखील तरी आपण निश्चितपणे राज्याकडून त्यांच्यासोबत समन्वय साधू, परंतु या संदर्भात ज्या ज्या तक्रारी त्या त्या पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाल्या असतील तर गृह विभाग देखील निश्चितपणे याच्यामध्ये इंटरफेअर करेल आणि सहकार विभाग, गृह विभाग यांची एकत्रित बैठक लावून संबंधित दोषीवर जी जी कारवाई करणं कायद्याच्या चौकटीत राहून करणं येणे शक्य आहे ते निश्चितपणे कारवाई करण्यात येईल. आणि प्रत्येक व्यक्तीला आपण जे सांगितलं की 1000 कोटी रुपये जमा आहे त्याची माहिती घेतल्या जाईल आणि त्याचं कसं वितरण त्या त्या ठिकाणी ठेवीदारांना करायचं याच्याकरिता आपल्या सर्व सदस्यांचं मार्गदर्शन देखील घेण्यात येईल. आणि अधिवेशन संपायच्या आधी सोळंके साहेब या संदर्भात अर्जुन भाऊ खोतकर यांनी सांगितल्याप्रमाणे संपूर्ण मराठवाड्यामध्ये याची व्याप्ती आहे. एक संबंधित सर्व आमदारांची बैठक लावून आपले सर्वांची ह्या ठिकाणी मतं घेऊन त्या ठिकाणी एकत्रितपणे करून सहकार विभाग, गृह विभाग यांची बैठक लावून आपण याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढण्याचा प्रयत्न करू.
सन्माननीय सदस्य सोळंके.
अध्यक्ष महोदय, सरकारने जे उत्तर दिलेलं आहे त्याच्यामध्ये म्हणलेलं आहे की संस्थेमध्ये 2956 कोटी रुपयाच्या ठेवी आहेत, कर्ज ॲडव्हान्सेस 3012.54 कोटी आहे. त्यात दीर्घ मुदतीचं कर्ज 2818 कोटी रुपये. कर्जाच्या रिका तपासणीसाठी उपलब्ध नाहीत. संस्थेचे थकीत कर्जाचे NPA मध्ये वर्गीकरण केलेलं नाही. संस्थेचा CD ratio 101% आहे. संस्थेनी CRARची गणना केली जात नाही, त्यामुळं संस्थेची प्रत्यक्ष आर्थिक स्थिती स्पष्ट होत नाही. हे लेखी उत्तरात दिले आहे अध्यक्ष महोदय. परंतु आता DDR जो सहकार विभागाचा अधिकारी आहे त्याला अवसायक म्हणून नेमलंय, तेव्हा हे केंद्राचं कायदा आहे, हे आहे, ते हे सांगण्यापेक्षा नेमकी या संचालकांची मालमत्ता किती कोटी रुपयाची त्याची परिगणना अद्यापर्यंत का केली नाही? जरा आणि हो, गाड्या कुठे गेल्या त्या? 8-8, 10-10 गाड्या त्याच्या बायकोला मागं पुढं काहीतरी फिरायला लागत होत्या, त्या कुठं गेल्या? त्याचं आपण ही गोष्ट सिरियसली घ्या. DDRच आवसायक आहे, त्याच्या हातात आता सगळे कागदपत्र आहेत संस्थेचे, त्यामुळं नेमकी संचालकांची मालमत्ता किती कोटी रुपयाची आहे याचा तपास केल्याशिवाय ठेवीदाराचे पैसे परत देता येणार नाही. ते जप्त करून तुम्हाला हे कारवाई करावी लागणार आहे. आणि 1000 कोटी कुठून आणलं अमाऊंट काही या उत्तरात तर कुठं दिसत नाही. नाही, तुमच्याकडे आहे बरोबर आहे, ती जप्त केलेली मालमत्ता असेल. हा, मग तेच मी म्हणतोय, उत्तरात तर काही आलेलं नाही. ते उत्तरात यायला पाहिजे होतं ना. जी गोष्ट सन्माननीय लोणीकर साहेबाकडं जी माहिती आहे ती सरकारकडं नाही का? म्हणजे अधिकारी काहीतरी माहिती देतात आणि इथं उत्तर दिलं जातं, हे चुकीचं आहे. त्याच्यामुळं केंद्र सरकारचं कार्यालय इथं उघडून काहीच फायदा होणार नाही, फार काही फायदा होणार नाही त्याचा. सेंट्रल ह्याची दखलही घेत नाही. परंतु मला एवढं सांगायचं की DDR आता आपला अधिकारी असल्यामुळं त्या DDRच्या हातात आता अवसायक म्हणून जे अधिकार आहेत त्याचा जर पुरेपूर उपयोग केला तर काही अंशी ठेवीदारांना न्याय मिळू शकतो. म्हणून आपण संस्थेची सद्यस्थिती, आर्थिक परिस्थिती नेमकी काय आहे आणि संस्थेचे जे संचालक आहेत त्यांची मालमत्ता किती कोटीची आहे ही माहिती मंत्री महोदय या ठिकाणी देतील का?
मान्य सदस्य प्रकाशराव सोळंके यांनी विचारला केल्याप्रमाणे मी याच्या आधीच सांगितलं की हा विषय दोन विभागाशी संबंधित आहे, एक सहकार विभाग आणि दुसरं गृह विभाग. मी आपल्याला तेच सांगितलं की ज्या ज्या जिल्ह्यामध्ये ह्या घटना घडल्या त्या त्या जिल्ह्यातल्या सर्व आमदारांकडून एक वेळा विस्तृत तक्रारी घेऊन आणि अधिवेशन संपायच्या आधी आपण त्या संदर्भात दोन्ही विभागाची बैठक त्या ठिकाणी लावू आणि जी कारवाई शक्य आहे ती निश्चितपणे त्या ठिकाणी करू. आणि राहिलं दुसरं आकडेवारी, ह्या संदर्भामध्ये जशा जशा लोकांच्या नवीन नवीन तक्रारी येतात त्या त्या पद्धतीने त्या ठिकाणी आकडेवारी बदलत राहते. कारण काही दिवसामध्ये काही तक्रारी येतात, त्याच्यानंतर पुढच्या महिन्यामध्ये काही तक्रारी येतात. तरी निश्चित अशी आकडेवारी याच्यावर भरपूर अभ्यास माननीय बबनराव लोणीकर साहेब यांनी केला आहे, त्यांचं देखील मार्गदर्शन याच्यामध्ये घेण्यात येईल. दोघांना नाही, त्यांनी सांगितलं, अर्जुन खोतकर यांनी सांगितलं की पुन्हा मराठवाडामध्ये याची व्याप्ती आहे, तर सर्व संबंधित लोकप्रतिनिधींना या ठिकाणी बोलविण्यात येईल आणि त्याच्यावर एकंदरीत एक समिती तयार करून आपण कारवाई करू, प्रस्तावित करू केंद्र सरकारकडे.
बैठक लावायची नंतर बाकी कशाला बोलू, बरोबर आहे म्हणते ना. सर्व सन्माननीय सदस्यांना मंत्री महोदयांनी सांगितलं सर्व आमदाराची बैठक या ठिकाणी लावायची आहे. लोणीकर साहेब.
महोदयांनी जे उत्तर दिलेलं आहे त्या उत्तरात त्यांनी राज्य सरकारकडे असलेली माहिती दिली. मात्र ईडीनं जे काही मालमत्ता जप्त केली, पैसे जप्त केले आणि हे ईडीकडे पैसे जप्त झालेले आहेत. म्हणजे छत्रपती संभाजीनगर, मुंबई, पुणे या शाखेमधून 95 कोटी रुपये जप्त केलेले आहेत. ते पैसे ईडीकडे आहेत. त्याच्यामुळं केंद्रीय गृहमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री, माननीय मंत्री महोदय, राज्य सरकारनं केंद्रीय गृहमंत्र्याबरोबर याची चर्चा करून हे 3000 कोटी रुपये जे आहेत ते लोकांचे देण्याच्या संदर्भात वरिष्ठ पातळीवर त्याचा उपाय योजना करावं लागतील. दुसरा मुद्दा, दादांनी जो प्रस्ताव उपस्थित केला की त्यांची मालमत्ता नेमकी 10,000 कोटीची आहे का 5,000 कोटीची आहे, त्याची मालमत्ता त्यांच्या कुटुंबाच्या नावावर जी आहे आता जी जप्त झाली ती 95 कोटी पुणे आणि मुंबईच्या बँकेतून जप्त केलेत 95 कोटी आणि 1433 कोटी 48 लाख रुपये हे जप्त केलेली प्रॉपर्टी आहे, ही वेगळी आहे, 95 वेगळे आणि जप्त केलेली प्रॉपर्टी 1433 कोटी 48 लाख रुपये आहे. म्हणजे ही फक्त सुरेश कुटे आणि त्यांची पत्नी, त्यांचं कुटुंब, त्याच्या नावावरची प्रॉपर्टी आहे. पण यांनी जे काही वेगवेगळ्या नावावर प्रॉपर्टी घेतलेली आहे, जो आता उल्लेख झाला दादाने की 10 गाड्या बायकोच्या पाठीमागं, 10-5 गाड्या त्याच्या पाठीमागं, ही जी काही नातेवाईकांच्या नावावर प्रॉपर्टी आहे आणि हे सगळे 3000 कोटी रुपये आहेत लोकांचे, हे सगळे पैसे देण्याच्या संदर्भात महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याबरोबर बैठक करून केंद्रीय गृहमंत्र्याशी चर्चा करून हे 3000 कोटी रुपये सुरेश कुटे, त्यांची पत्नी, त्यांचे नातेवाईक, त्यांचे इष्टमित्र यांच्या नावावर ह्या सगळ्या प्रॉपर्ट्या टाकलेल्या आहेत. त्याच्यामुळं हे व्यापक प्रकरण आहे, महाराष्ट्रभर याचे जाळमुळं आहेत. ह्या सगळ्या प्रॉपर्टी जप्त कराव्या लागतील, संचालक मंडळाच्या प्रॉपर्टी जप्त कराव्या लागतील आणि लोकांचे पैसे देणं आवश्यक आहे. शिक्षा काय झालं हे महत्वाचं नाही, उद्याही त्याला जर कोर्टानं फाशी दिली तर लोकांचं समाधान नाही. 6 लाख लोकांना फसवलंय. नाही, हे ज्ञानराजाचे 6 लाख येतं, बाकी तुम्ही म्हणता त्याच्या वेगळ्या संस्था आहेत तर ते वेगळे असतील. तर या संदर्भात माननीय अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत, माननीय मंत्री महोदयांच्या मार्फत, एका खात्याचा प्रश्न नाही, त्यांनी उत्तरात सांगितलं, हे खरं आहे. आणि या संदर्भातली माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडे बैठक लावण्याच्या संदर्भात आपण सगळे मिळून प्रयत्न करूया आणि लोकांचे पैसे देण्यासाठी सरकारनं पुढाकार घ्यावा अशी आपल्या मार्फत सरकारला विनंती आहे.
त्यांनी सांगितलं की असं सविस्तर बैठक घेऊ, वाटल्यास मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेऊ, कारण हा विषय नाही नाही ऐका जरा, ऐका जरा, जरा ऐका जरा, ऐका, गंमत नका घेऊ. हा, आमच्याकडे BHR bank 1000 कोटी रुपये, माझ्या गावचीच बँक बुडाली 1000 कोटी रुपयामध्ये, बायची रायसोनी बँक, गुलाब तुम्हाला माहिती आहे. हा विषय याची व्याप्ती खूप मोठी आहे आणि खरं आहे तिथे विषय सुटाले. 9 वर्ष सगळे डायरेक्टर जेलमध्ये राहिले. किती? 9 वर्ष. आत्ता बाहेर आले मागच्या 2 महिन्यामध्ये सगळे, त्यात ते आताच मरून गेले, काही होत नाही त्यातून. पण यातून काही आउटपुट करत असेल, लोकांना खरं त्यांचं काही परत द्यायचे असतील पैसे, त्याचं समाधान करायचं असेल तर या संदर्भामध्ये मुख्यमंत्री महोदयाच्या देखील एक बैठक घेऊ, संबंधित अधिकारी राहतील, मंत्री राहतील, तुम्ही या आणि यात काय करता येईल. इथे किती तास बोललो आपण तर यातून काही तोडगं निघणार नाही, मला माहिती आहे, कारण आम्ही खूप फिरलो या बँकेसाठी, आमच्या पतसंस्थेसाठी. मला ती मल्टी स्टेट बँक होती आमची ती, म्हणून मला असं वाटतं की या संदर्भामध्ये एक सविस्तर बैठकच आपण घेऊ आणि त्यातूनच काहीतरी आपल्याला तोडगा काढता येईल. लगेच घेऊ, अधिवेशन काळातच घेऊ वाटल्यास, असं काहीतरी करता येईल.